वडेगाव येथे नाली सफाईच्या वादातून महिलेला अश्लील शब्दात शिवीगाळ करणाऱ्या दोघांवर आंधळगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यातील पोलीस स्टेशन आंधळगाव हद्दीतील वडेगाव येथे दिनांक दोन जून दोन हजार चोवीस रोज रविवारला सकाळी आठ वाजता दरम्यान फिर्यादी विवाहित महिला वय छत्तीस वर्षे, राहणार वडेगाव ही घरी हजर असताना आरोपी शुभम अशोक मते वय पंचवीस वर्षे हा त्यांच्या घरासमोर आला आणि ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात येत असलेल्या नाली सफाईच्या वादातून तोंडातोंडी भांडण करून फिर्यादी महिलेला अंगणात असलेला दगड उचलून मारून टाकीन अशी धमकी देऊन निघून गेला. त्यानंतर आरोपी पंकज विठ्ठल मते वय सत्तावीस वर्षे हा सायंकाळी सात वाजता दरम्यान घरासमोर येऊन त्याने सुद्धा अश्लील शब्दात शिवीगाळ करून जीवाने मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी दोन्ही आरोपींवर फिर्यादी विवाहित महिला वय छत्तीस वर्षे यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन आंधळगाव येथे दिनांक तीन जून दोन हजार चोवीस रोज सोमवारला विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार मते हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोज मंगळवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.